तर शेवटी बघू शकता, एवढं मोठं काम कंप्लीट केलं आहे बाई. शेवटी हा लावलाच पोल बाईनं, म्हणजे लावायचा तर लावलाच. तर आता काय करायचं आहे, तर म्हणून स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, त्याच्यात बघू शकता का माझ्या घरी पहलवान म्हणजे कसं काम करणं सुरू आहे. आता लय मोठं काम करणार आहे, इथं काम सुरू आहे. पाहून घ्या हाती काय आहे, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. तर पाऊस एकदम जास्त झाला आणि त्याच्यामुळे आता तिथला जो खंबा होता तो तुटला, तर त्याला दुरुस्त करायचं काम पाहून घ्या कोण करत आहे. तर पाहून घ्या काय निघाल तिथून. असा काही खंबा होता इथचा, तो तुटला होता. तर तुटल्याबरोबर मग आपल्या घरी मोठे व्यक्ती आहे का, काम केल्याशिवाय काही जमतच नाही. तर आता इथं मग तो खंबा लावता का मा? हा का बाबा लावन? हा?
बाकी कोण तूही लावतो आणि तूही लावते.
म्हणजे कोण?
वाचत तोंडे हो.
हा हो, लाव लाव, घे पटकन, घे पटकन. हे घे ना, मी देतो आणून. हा, हे घे, हे घे मा. हा, हे घे, हे घे. खूप खूप कामाची आहे तू, खूप कामाची आहे, खूप.
तोंडे हो.
अशीच काम करत राहा. आण इकडे, आण पटकन. तर आता इथं लावायचं आहे काय?
दिमाग आहे.
कोणाले काय झालं? आजीबाई रागात का आल्या एवढ्या? हा, उलटा झाला तो. आण इकडे. झालं, हे मातीच टाका लागते त्यात. हा, घे.
गाण टाका लागते.
काय? चल घे, टाक माती पटकन. काम करू राहिले मोठे इथं. घे ना, पकडला ना मी ना. दाखव.
एक गोटा.
कोणचा गोटा घेऊ तुले? घ्या घे.
आणखी नाही.
मग अर्ध काय मीच करू राहिलो, मोठी बॅच इथं हे करू राहिली. हा, हे घे. पण ठोका लागते ते आता.
धर, खंबा धर.
ठोक.
खंबा धर.
हा, धरतो, घे.
ह्या खंबा धर म्हटलं ना.
घे.
होते लागून दाखव बाय, मी पकडतो, सोड. तर शेवटी बघू शकता, एवढं मोठं काम कंप्लीट केलं बाई. शेवटी हा लावलाच पोल बाईनं, म्हणजे लावायचा तर लावलाच. तर आता काय करायचं आता मग? झालं, लागलाच हो. हा, असा काही विषय होता, तो झाला कंप्लीट. आता पाऊस हलका हलका यायला सुरुवात झाली आहे. तर चला, आता आपण जाऊ अंदर, मस्त पैकी करू.